डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव.
महाराष्ट्राला एटीएम बनवून ठेवलंय, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा सरकारवर गंभीर आरोप.
वाताहत झालेली आहे आणि कालच तीस हजार कोटीचं ओव्हरड्राफ्ट घेणं म्हणजे राज्य सरकारला या लोकांनी कंगाल केलेला आहे, हा त्याचा संदेश या सरकार राज्याच्या सरकारने दिलेला आहे. आणि म्हणून मी आज आपल्याला एवढंच सांगतो की महाराष्ट्र वाचवायचं. शाहू फुले आंबेडकर असतील, शिवाजी महाराज असतील, या सगळ्यांनी महाराष्ट्राचं नाव लौकिक केलं. यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, कारण की या राज्याचा मंगल कलश कोणी रोवला असेल तर तो यशवंतराव चव्हाण साहेबांनी रोवला आणि मोठ्या कष्टाने आणि मेहनतीने हा महाराष्ट्र प्रगत केला. पण त्याच महाराष्ट्राला संपवण्याचं पाप नरेंद्र मोदी आणि अमित शाह आणि त्यांचे अनुयायी राज्यामध्ये सत्तेमध्ये बसलेले आहेत ते करत आहेत. महाराष्ट्राला एटीएम बनवून ठेवलेलं आहे. काय लागला पैसा तर जेवढा मग पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, ज्या प्राईम लोकेशनच्या सगळ्या जमिनी आहेत त्या अदानीला देऊन टाकायच्या. शंभर कोटीची जमीन असेल तर दहा कोटीत द्यायची. अशा पद्धतीचं लूट करून महाराष्ट्रच विकायचं काम सुरू केलेलं आहे अदानीला. आणि मग हा पैसा एटीएम म्हणजे एटीएम म्हणजे महाराष्ट्र लुटायची व्यवस्था अमित शाह आणि मोदींनी केलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र वाचवणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं.
अंकलखोप येथे काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा व पक्षप्रवेश कार्यक्रम प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनराव कदम, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, पृथ्वीराज पाटील, डॉक्टर जितेश कदम, वैभव पुदाले, बाळासाहेब पवार, अंकलखोप येथील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पलूस तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आयोजित पक्षप्रवेश व कार्यकर्ता मेळाव्यात महायुती व इतर संघटनातील अंकलखोप, खंडोबाचीवाडी, आमणापूर, संतगाव येथील अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी आमदार मोहनराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पलूस तालुक्यातील नागरिक, महिला व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.